आज सर्वप्रथम आठ मार्चच्या जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक महिला दिनाच्या शु निमित्त आज अमृतवाहिनी शिक्षण संस्थेच्या वतीने अमृतवाहिनी पॉलिटेक्निक कॉलेजचे कॉलेजचे माननीय Ingole sir, Kute sir, Gaikwad sir, Kolhe madam, त्यानंतर फाफाळे सर या सर्वांनी आज मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथे स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेत त्याबद्दल मी त्यांचे राप संगमनेर आगाराच्या वतीने आभार मानतो आणि निश्चितच हा कौतुकास्पद जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आजच्या नवीन पिढीला स्वच्छतेचं जे ज्ञान दिलं पाहिजे की आपल्या घरापासनं आपली स्वच्छता ठेवली पाहिजे, सार्वजनिक जी व्यवस्था आहे आपली ती जर आपण स्वच्छ ठेवली तर निश्चितच आपलं आरोग्य चांगलं राहील आणि हे जे कोरोनासारखे जे प्रकार घडले त्या कोरोनावर आपल्याला मात करता येऊ शकते स्वच्छतेच्या निमित्ताने. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना मी एवढंच आवाहन करतो की आपला घराचा परिसर, आपला जवळचा परिसर, कॉलनीचा परिसर, तसेच आपली सार्वजनिक व्यवस्था, बस व्यवस्था किंवा बस स्थानक या ठिकाणी आपण सर्वत्र स्वच्छता पाळावी व आपला केर कचरा हा कचऱ्याच्या पेटीतच टाकावा असं मी आवाहन करून सर्वांना धन्यवाद मानतो. धन्यवाद.